गूळपोळी अगदी चिवट न होणारी आणि खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. अगदी सहज सोपी आहे आणि नवीन कोणीही जर बनवणार असेल तर लगेच बनवू शकतात आणि खायलाही चविष्ट लागते. तर तुम्हाला नक्की विचारतील की ही पोळी तुम्ही कशी बनवली. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, बघूया काय काय लागणार आहे. तर 1 वाटी तीळ घेतली आहे मी, तर अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे आणि एक वेलची घेतली आहे. या एका वाटीच्या प्रमाणामध्ये आपण 7 ते 8 मीडियम साईजच्या पोळ्या अगदी सहज बनवू शकतो. तर इथं आपल्याला लागणार आहे कणिक. तर मी कणिक घेतली एक मोठी वाटी भरून आणि त्यामध्ये चवीपुरते आपल्याला मीठ घालायचे आहे आणि 1 पळी तेल घालायचे आहे, जेणेकरून की पोळी आपली एकदम खुसखुशीत होईल आणि त्याचं बाहेरचं आवरण आहे ते एकदम कोरडं राहील. तर आपण तेल आणि मीठ हे मिसळून घेऊया छान प्रकारे आणि आपल्याला लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी घालून कणिक एकदम छान अशी मळून घ्यायची आहे. आपल्याला साधारण आपण पोळीसाठी जशी कणिक मळतो त्याचप्रमाणे आपण मळून घेणार आहोत. तर इथं कणिक मळून झाली आहे, तर मी तिला तेल लावून थोडं स्मॅश करत आहे की जेणेकरून ते नरम होईल आणि सॉफ्ट होईल. तर हे आपण बाजूला ठेवून देऊया कणिक. तर आपण आता तीळ भाजून घेणार आहोत. तर लक्षात घ्या, तीळ भाजताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. तीळ ही पटकन भाजली जाते आणि उडते सुद्धा, त्यासाठी आपण गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा आहे आणि तिला सतत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने किंवा सराट्याच्या साहाय्याने हलवत राहायची आहे. तर इथं तीळ अगदी भाजून झाली आहे, फुगलेली सुद्धा आहे. तर आपण हिला काढून घेऊया. तीळ काढण्यासाठी आपण पसरट भांडं घेणार आहोत, जेणेकरून की तीळ ही लवकर थंड होईल. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की तीळ आपण कशा प्रमाणात भाजून घेतली आहे. अगदी कमी आपण तीळ भाजून घेतली आहे, जेणेकरून की तिचा एकदा खमंग असा वास येईल पोळीमध्ये, खायलाही चविष्ट लागते आणि ती तीळ भाजल्यानंतर थोडीशी फुगलीसुद्धा जाते. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी गूळ घेतला आहे, तो टाकून द्यायचा आहे आणि वेलचीचे मधले दाणे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत, जेणेकरून की ते छान प्रकारे क्रश होईल आणि पोळीलाही खूप छान स्वाद येईल. तर आपण तीळ घालून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर हे आपल्याला सारं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये एकजीव होतं, या कारणामुळे सगळं आपण घालून घेणार आहोत. आणि आता हे मिक्सरला मी फिरवत आहे, अगदी कमी प्रमाणात मी हे फिरवलं आहे, जाडसर आपल्याला ठेवायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की आपल्याला जाडसर हे क्रश करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्याला लावून.
तुम्ही सारण जास्त बनवणार असलं तर 2 वेळेस तुम्ही हे वाटू शकतात. तर पोळीला तेल लावण्यासाठी वाटीत मी तेल घेतलेलं आहे आणि कणिक छान मोडून एक छोटासा गोळा काढून घेतला आहे. गोळा आपल्याला नेहमीप्रमाणे आपण जशी पोळीला गोळी काढतो त्याच्या छोट्या आकारामध्ये आपण गोळा घेणार आहोत कणकेचा. त्या कणकेचे आपल्याला 2 पाऱ्या बनवायच्या आहे. तर आपण समप्रमाणामध्ये दोघंही उंडे करून घेणार आहोत आणि आपण पारी लाटून घेणार आहोत. जर तुम्हाला हाताने बनवता येत असेल तर तुम्ही हाताने बनवू शकतात, पण लाटून समप्रमाणात आपल्याला हे बनवता येतं. तर इथं दोन्ही पाऱ्या लाटून झाल्या आहेत. तर आपण यामध्ये सारण भरून घेणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला गुळपोळीचा आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून की माझे जे व्हिडिओ नवीन नवीन येतात ते लगेचच तुम्हाला मिळतील. तर इथं सारण टाकून झालं आहे. तर आपण हे पसरून घेणार आहोत. तर आपल्याला पसरवताना थोडी काळजी घ्यायची आहे की ज्या बाजूने आपण दाब देऊन सील करणार आहोत पोळीचं सारण, तर त्या ठिकाणी आपण हे सारण अगदी जमा करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की साईडला जे सारण येत आहे ते मी मध्ये करत आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सारण अगदी मध्ये करून घ्यायचं आहे आणि दुसरी पारी ठेवून एका बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून की हे जे पारी आपण जी बनवली आहे ते अगदी सील होऊन जाईल आणि लाटताना फुटणार नाही. तुम्ही अशा प्रकारे जर पोळी बनवली तर अगदीच गूळपोळी इतकी छान होते, खुसखुशीत होते आणि फुटलीही जात नाही आणि गचगचीतही होत नाही, खायलाही अगदी चविष्ट लागते. तर काही ठिकाणी गूळ जास्त घेतल्यामुळे त्रासही होतो, तर आपण अगदी माप घेऊन असा गूळ टाकलेला आहे तर खायलाही अगदी चविष्ट लागते. तर तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर इथं मी पीठ लावून छान पोळी लाटून घेतली आहे हलक्या हाताने, अगदी पटापट होतात ह्या पोळ्या. तर तवा मी आधीच ठेवलेला आहे तापायला, तर आपण तव्यावरती ही पोळी टाकून घेणार आहोत. तर आपल्याला गॅसचा फ्लेम अगदी मीडियम ठेवायचा आहे. हाय करून ही पोळी आपण नाही शेकू शकत, त्यामुळे ही पोळी जडणार आहे. तर आपण अगदी मीडियममध्ये गॅस ठेवायचा आहे. तर आपण लगेचच पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता की पोळी अगदी फुगायला लागली आहे. तर आपण ह्या साईडने तेल लावून घेणार आहोत. ब्रशचा वापर करा की जेणेकरून कमीत कमी तेल आपण पोळीला लावू आणि ते छान प्रकारे पसरवलं जाईल. तर दुसऱ्या बाजूने ही पोळी छान शेकून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने छान तेल लावून घ्यायचं आहे. फक्त तुम्ही 2 वेळेस ही पोळी अगदी खालती वरती करा की पोळी अगदी तयार होते लगेचच. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता पोळी आपली फुटलेली नाही आणि अगदी खुसखुशीत होते आणि फुगते सुद्धा आहे, खूप छान अशी बनते.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की अगदी कलरही किती छान आलेला आहे पोळीला. तर ही पोळी अगदी रेडी झालेली आहे. तर मी काढून घेते आणि तुम्ही बघू शकता पोळी किती छान कोरडी झालेली आहे, अगदीच चिवट झालेली नाही आणि खुसखुशीत सुद्धा झालेली आहे. तर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.